काल आद्यवीर क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याची विटंबना झाली म्हणून PWD विभागाच्या चुकीच्या त्या ठिकाणी जी भूमिका घेतली त्यामुळं त्या ठिकाणी सुशोभीकरण करणारे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर अजित नवले व शैलेश पांडे यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही सगळे अकोल्यातील मराठा बांधव, OBC बांधव या ठिकाणी या ॲट्रॉसिटी हा जो काही गुन्हा आहे याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहोत. आम्ही तालुक्याचे PI Borse साहेब, त्यानंतर PWDचे चव्हाण साहेब यांच्याशी आत्ता पोलीस स्टेशनमध्ये सविस्तर चर्चा केली. या ठिकाणी त्या राघोजी भांगरे स्मारकाचे सुशोभीकरण त्याचा आता माझ्या हातामध्ये इस्टिमेट आहे आणि त्याची तांत्रिक मंजुरी, त्याची वर्क ऑर्डर सगळी याच्यामध्ये मेन्शन केलेली आहे. परंतु हा केवळ राजकारणाचा स्टंट आहे आणि आमचं म्हणणं आहे आद्यवीर राघोजी भांगरे हे खरोखर आपल्या सर्वांसाठी अत्यंत पूजनीय आहेत. आम्ही स्वतः दरवर्षी राघोजी भांगरेच्या स्मारकावर जाऊन नतमस्तक होत असतो आणि त्यांना त्या ठिकाणी वंदन करत असतो. इतकं महान कार्य आद्यवीर राघोजी भांगरे साहेब यांचं राहिलेलं आहे आणि म्हणून त्या बाबतीमध्ये आमच्या मनामध्ये, आदिवासी जनतेच्या मनामधल्या ज्या भावना आहेत त्याच भावना अकोले तालुका सकल मराठा समाज आणि OBC बांधवांच्या आहेत. परंतु कालचा जो विषय आहे तो विषय मला त्या ठिकाणी केवळ आदिवासी नेत्यांमध्ये जो काही समन्वय आहे त्या समन्वयामुळं समन्वयाच्या अभावामुळं त्या ठिकाणी हा सगळा गोंधळ निर्माण झाला आहे आणि त्याचा बळी म्हणून आमचे अजित नवले जे पाडाळण्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि आमचा शैलेश पांडे हा OBC समाजाचा जो काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्यावर खोटा ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला आणि त्याच्यामध्ये आता शैलेश पांडे अटकेत आहेत आणि अजित नवले आमचे अटकपूर्व जामीन घेण्यासाठी दारोदार पळतायत. मित्रांनो, मला आमची मागणी एवढीच आहे की पुतळा हटवताना काही शासकीय नियम असतीलही, परंतु त्यासाठी वेगळे कायदे आहेत, वेगळे नियम आहेत आणि वेगळ्या नियमाखाली वेगळ्या कायद्याखाली तुम्ही त्यांना जरूर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. परंतु ॲट्रॉसिटीसारखा गंभीर गुन्हा की ज्या गुन्ह्याच्या विरोधामध्ये सकल मराठा समाज सातत्यानं या कायद्याचा दुरुपयोग होत असतो, या कायद्यामुळं सामाजिक दरी निर्माण होत असते आणि म्हणून ती दरी निर्माण होऊ नये यासाठी अकोले तालुक्यामध्ये आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. हा गुन्हा बाजूला ठेवा, बाकी तुमच्या सगळ्या गोष्टींना आमची सगळ्यांची मान्यता आहे, आजही आहे, उद्या राहील, नंतरच्या भविष्यकाळात सुद्धा राहील. कारण दैवतांबद्दल, महापुरुषांबद्दल आमच्या मनामध्ये कोणताही किंतु नाही. या निमित्तानं दुसरी एक गोष्ट सांगायची आहे, ज्या PWDच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी राजूर पोलीस स्टेशनला दबावाखाली जो जबाब दिलेला आहे तो जबाब सुद्धा आम्हाला मान्य नाही. या इस्टिमेटमध्ये मेघडंबरीचं काम करताना K 10 mm आणि K 25 mm असं खोदकाम करून ती मेघडंबरी त्या ठिकाणी करण्यासाठी शासनाच्या शासकीय निधीचा वापर करून त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम आहे. जर मेघडंबरी बांधायची आहे तर मेघडंबरी बांधताना तिथला पुतळा तुम्हाला बाजूलाच काढून ठेवावा लागेल. जो गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर ते काम घेतो त्याला त्या प्रकारची वर्क ऑर्डर हे PWDचे डेप्युटी इंजिनियर असतील, कार्यकारी अभियंता असतील, हे देत असतात आणि त्याचं पूर्ण गाईडलाईन ही संबंधित एजन्सी PWD यांचा आहे. परंतु PWDने मात्र हात वर केले आणि बिचाऱ्या कॉन्ट्रॅक्टरच्या आमच्या कार्यकर्त्यांचा, आमच्या तरुण मुलांचा, जे काल परवा शिकलेत, आईवडिलांनी कर्ज काढून त्यांना शिक्षण दिले, सुशिक्षित बेरोजगार झालेत आणि त्या लोक त्या ठिकाणी काम करतायत आणि त्यांच्यावर हा गुन्हा दाखल केला. ही गोष्ट आम्हाला अजिबात पटलेली नाही. या तालुक्यामध्ये आम्हाला लोक जातीवादी म्हणतात, आम्हाला लोक म्हणतात आम्ही आरक्षणाचा लढा लढलो तर म्हणतात तुम्ही तुमच्या हक्कासाठी ओबीसींचं आरक्षण मागतात, परंतु आम्ही कोणासाठी अशा प्रकारची कृती करत नाही. ज्यांच्यावर अन्याय होईल त्यांच्यावर अकोले तालुका सकल मराठा समाज हा यापूर्वी उभा होता, यानंतर सुद्धा उभा राहील. त्याच्यामुळे काही झेंडू आम्हाला इकडच्या तिकडच्या मार्गाने बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. त्या झेंडूंना आम्हाला सांगायचंय आम्ही जात बघत नाही. शैलेश पांडे हा ओबीसी समाजाचा, गुरव समाजाचा माणूस आहे. गुरव समाज देशाच्या इतिहासामध्ये सगळी पानं उचकून बघा, गुरव समाजाला महापुरुषांच्या देवांच्या आरतीचा मान, पूजेचा मान गुरव समाजाला आहे. आणि त्या गुरव समाजाच्या कॉन्ट्रॅक्टरवर तुम्ही पुतळ्याची विटंबना केली म्हणून ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा दाखल करता. किती मोठी अक्षम्य चूक आहे. शैलेश पांडे हा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याला वर्कआउट देणारे जी एजन्सी आहे त्या एजन्सीच्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करा. मग माझी म्हणणे पोलिसांवर दबाव होता, मग तो दबाव कुणी दबाव निर्माण केला, कुणाच्या आदेशाने हा दबाव निर्माण झाला, याचं मूळ शोधलं पाहिजे. म्हणून आदिवासी जे नेते आहेत या तालुक्यामध्ये सगळ्या राजकीय पक्षांचे, आमचं तुमच्याशी या संदर्भामधलं कोणतंही भांडण नाही. या तालुक्यामध्ये कायम बंधुभावाची भावना राहावी, सामाजिक एकता राहावी, यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. त्याचा एकटा ठेका मराठा समाज किंवा ओबीसी समाजाने घेतलेला नाही. त्यामुळे मराठा समाज उघड्यावर पडलाय आणि त्यांना कुणी वाली नाही. मताच्या राजकारणासाठी आम्ही तुमच्याकडे येणार नाही. आम्ही डंके की चोट पर आम्ही आमच्या माणसांची बाजू घेतलेली आहेत, याचा निषेध आहे. कारण ॲट्रॉसिटी मान्यच होणार नाही. बाकीचे कितीही कलम लावा, त्यांना अजून महिनाभर जेलमध्ये ठेवा, पण ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा दाखल करून तुम्ही एक प्रकारे या तालुक्यामध्ये जातीयतेचा संदेश देत आहेत. म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो. या निमित्तानं चुकीचा पायंडा भविष्य काळामध्ये अकोले तालुक्यामध्ये सुरू होईल एवढी प्रामाणिक अपेक्षा आहेत. या राघोजी भांगरेंच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये माझी स्वतः आणि आमच्या सर्वांची, आमदार महोदयांना सुद्धा नाराजी आहे, आमदार महोदयांना सुद्धा नाराजी आहे. आमदार महोदयांनी सुद्धा अगदी सामोपचाराने पुढे येऊन हा विषय देवगावमध्ये संपवण्याची गरज होती.
हा विषय आमच्या अजित नवले, शैलेश पांडेच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा जो काही विषय चाललाय हे आम्हाला मान्य नाही. त्यामुळं करणारे कोण आहेत आणि करून घेणारे कोण आहेत हे सगळ्यांना माहीत आहे. करणारे कोण आहेत आणि करून घेणारे कोण आहेत सगळ्यांना माहीत आहेत. आदिवासी समाजाचे जे प्रमुख नेते आहेत त्यांनी राजूरमध्ये बसून हा विषय मिटवला पाहिजे आणि या तालुक्यामध्ये जातीय सलोखा कसा व्यवस्थित राहील यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि म्हणून आज आम्ही तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देणार आहेत. आमच्या निवेदनामध्ये आम्ही अगदी स्पष्ट या ठिकाणी मेन्शन केले आहेत. इस्टिमेट कॉपी आमच्याकडे आहेत, वर्क ऑर्डर आहेत आणि वर्क ऑर्डरमध्ये ते काम करण्याची प्रोव्हिजन गव्हर्नमेंटने दिलेलं आहे, राज्य सरकारचा पैसा आहे. आणि म्हणून तुम्ही चुकीच्या मार्गाने आमच्या लोकांना त्या ठिकाणी बदनाम करून त्यांना आज दारोदार फिरता येते अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी. ॲट्रॉसिटीमध्ये 3-3 महिने 4-4 महिने जामीन नाही आहे. म्हणजे तुम्ही आम्हाला प्रोसेसमध्ये चरखात आमचं मुंडकं गुंतवणार आणि मोर्चा संपला, तुमचं काम संपलं. म्हणून आम्ही तुमच्या राघोजी भांगरेंच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आम्ही स्वतः सगळे येऊन तिथं दुग्धाभिषेक करणार आहे. तुमचा मोर्चा झाल्यानंतर आम्ही जो दुग्धाभिषेक करू, परंतु आमच्या मुलांवर खोटे गुन्हे दाखल करू नका, एवढी आमची प्रामाणिक अकोला मागणी आहे. आणि म्हणून आज आम्ही निवेदन देतोय. उद्या या खोट्या ॲट्रॉसिटीच्या निषेधार्थ आम्ही अकोला शहर आम्ही उद्या बंद करणार आहेत. आमची अकोलेकरांना सुद्धा मागणी आहे की अशा प्रकारचं जातीय वातावरण तालुक्यात निर्माण होऊ नये. ते ओबीसी असू द्या, दलित असू द्या किंवा मराठा असू द्या किंवा आदिवासी असू द्या, असा भेदभाव आम्हाला मान्य नाही. हा गुन्हा वेगळ्या कारणासाठी आहे. ॲट्रॉसिटी कायद्याची निर्मिती ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित आणि वंचित घटकांना पुढे आणण्यासाठी, दबलेल्यांचा आवाज वर आणण्यासाठी निर्माण केला तो कायदा आहे. तेवढ्या पुरताच त्या कायद्याचा वापर झाला पाहिजे. अन्यथा तो जर सरसकट लागू झाला तर या लोकांना, बाकीच्या लोकांना रस्त्यावर चालता येणार नाही. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आज प्रतिकात्मक म्हणून पाडाणे गावचे लोक आणि आम्ही सगळे सकल मराठा समाज, ओबीसी समाज या ठिकाणी आम्ही या गोष्टीचा निषेध करतोय. आम्ही उद्या अकोला बंद करणार आहे, एवढेच या निमित्ताने सांगतो.
नहीं चले.
या ठिकाणी दोन ठेकेदारांवरती जो जो गुन्हा दाखल झाला आहे तो एकदम गंभीर गुन्हा आहे. जे देवगावला जे आपल्या अकोला तालुक्याचं आराध्य दैवत आपण समजतो, जे राघोजी भांगरे यांच्या स्मारकाचं जे काम चालू होतं त्या ठिकाणी या दोन ठेकेदारांना सुशोभीकरणाच्या नावाखाली म्हणजे जे सुशोभीकरणाचं काम चालू होतं त्या कामासाठी त्यांनी जो पुतळा काढला तो ठीक आहे, सरकारी कामानुसार म्हणजे बाबीनुसार तो जो काढला नसेल, पण त्यांच्यावर त्यांनी जो गुन्हा केला आहे तो 100% गुन्हाच आहे, पण आम्ही त्याचे हे करत नाही. पण जो त्यांच्यावर जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे त्याविरोधामध्ये आम्ही सर्वजण ओबीसी बांधव असेल, मराठी बांधव असेल, आता यामध्ये काही जण उद्या बाईटही देतील, जसं आमच्या महेश रावांनी मग सांगितलं तर काही सांगतील की आमचा ओबीसींचा याच्यामध्ये संबंध नाही, आम्ही त्यांच्याबरोबर नाही, आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही कोणचा. पण जे अन्याय झाले त्या लोकांवर, त्या लोकांसाठी, त्या दोन ठेकेदारांसाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहे आणि उद्या बंदची हाक दिलेली आहे. ज्या कोणी या ठेकेदारांवरती म्हणजे काही भावना ठेवून हा जो गंभीर स्वरूपाचा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे तो तात्काळ यांनी आजच्या आज मागं जर घेतला नाही तर उद्या आम्ही अकोले बंद करून आम्ही भविष्यामध्ये उपोषणसुद्धा करू, या जी आमच्या अकोलेकरांच्या यांनी भावना आहे. आणि प्रशासनाने या सर्व जनतेचा भावनांचा आदर करून तात्काळ आजच्या आज जे काय ते अधिकारी आहे, ज्या अधिकाऱ्यानं या इस्टिमेटनुसार जे काम करायला त्या ठेकेदारांना लावलं होतं त्यानुसार ते काम चालू होतं, पण ज्या अधिकाऱ्यांनी काल जी बाईट दिली ती चुकीची बाईट दिली आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वातावरण या अधिकाऱ्यामुळे झालेलं आहे. प्रशासनानं ती चौकशी करून त्या अधिकाऱ्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला सस्पेंड केलं पाहिजे, जेणेकरून त्यानं या दोन आदिवासी बांधव आणि समाजा बांधव आणि ओबीसी बांधवामध्ये जो तेढ निर्माण होण्याचं काम केलं आहे त्या अधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे. अन्यथा आम्ही अकोले बंदचे काल हे केलेली आहे, आम्ही हाक दिली आहे आणि आम्ही उपोषण करणार आहोत.
2 दिवसापूर्वी आपल्या अकोले तालुक्यामध्ये देवगाव या ठिकाणी आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या स्मारकाचं सुशोभीकरणाचं राज्य सरकारच्या माध्यमामधून, निधीच्या माध्यमामधून जे काही काम चालू आहे त्या कामाचं टेंडर हे आपल्या मराठा समाजातील नवले नामक आणि अजित नवले आणि पांडे, शैलेश पांडे या दोन बांधवांनी सदर कामाचं टेंडर घेतलेलं आहे, ठेकेदारी घेतलेली आहे. ते काम करत असताना, ते सुशोभीकरण करत असताना त्याचे काही प्रोटोकॉल आहेत, जे सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांना जे काही प्रोटोकॉल दिले त्या प्रोटोकॉलप्रमाणे 100% काम चालूच आहे. परंतु तो जो राघोजी आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्यावाला जो पुतळा ज्या ठिकाणी बसवलेला आहे त्या पुतळ्याच्या खालचा जो चौथरा आहे त्या चौथऱ्याच्या तिथे नवीन चौथरा उभारणीसाठी खोदकाम करून त्याच्यावरती तो चौथरा आहे तिथून काढून बाजूला ठेवणं गरजेचं आहे, बंधनकारक आहे. तो ठेवत असताना सदर आपल्या त्या दोन बांधवांकडून एक चुकी झाली, त्या चुकीचं आम्ही कुणीही समर्थन करत नाही. त्यांची एक चुकी झाली की त्यांनी तो पुतळा काढल्याच्या नंतर त्यांनी जो एका सभागृहामध्ये ठेवला तो ठेवत असताना एखादा टेबल वगैरे त्याच्यावरती ठेवायला पाहिजे होता. एक तेवढ्या चुकीची शिक्षा म्हणून काही राजकीय नेत्यांनी, पुढाऱ्यांनी त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीसारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी मराठा समाजातील, ओबीसी समाजातील, इतरही समाजातील सर्व बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचा निषेधही केलेला आहे. अकोले पोलीस स्टेशनला अकोले तहसीलदार साहेब यांनाही या ठिकाणी निवेदन देऊन उद्या शनिवारी अकोले बंदची हाक दिलेली आहे. अशा प्रकारे जर खोट्या ॲट्रॉसिटीचे गुन्हे अकोले तालुक्यातील युवकांवरती दाखल यापुढील काळ वाढलेले आहे. आता कुठे युवक उभा राहतोय हे म्हणजे आता 25-30च्या पिढीमधले युवक आहेत, यांनी कुठंतरी यांच्या आयुष्याला सुरुवात केली आणि ती सुरुवात करत असताना अशा मोठ्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे जर अशा या युवकांवरती दाखल होत असतील तर या ठिकाणी खूप म्हणजे करावं तेवढा निषेध त्या गोष्टीचा कमी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे कोणी अधिकारी आहेत येवले म्हणून, त्यांनी त्यांच्या बाईटमध्ये अनेक मुद्दे मांडले, परंतु ते मुद्दे मांडत असताना कुठल्याही प्रकारे इस्टिमेटला धरून आणणं ते मुद्दे नाही आहेत. इस्टिमेट ज्या बाजूला आहे इस्टिमेटच्या बाजूला जाऊन त्यांनी मुद्दे त्या ठिकाणी दाखवलेले आहे आणि त्या मुद्द्याच्या आधारे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सदर अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. जर हे दोन ठेकेदार गुन्हेगार असतील तेवढेच जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी सुद्धा आहेत. यांच्यावरती गुन्हे दाखल होत असतील, यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. उद्या शनिवारी आम्ही अकोले बंदचे उद्या अकोले बंदचे आम्ही हाक दिलेले आहे. सर्व जाती धर्माच्या बांधवांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं असे मी सर्कल अकोले तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने, ओबीसी समाजाच्या वतीने सर्वांना विनंती करतो. थांबतो.
2 दिवसापूर्वी जे आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे आहेत यांच्या स्मारकाचे जे विटंबना झाली, ही जी घटना झाली आहे ही निश्चितच दुर्दैवी आहे. राघोजी भांगरे यांचा सर्वांनाच अभिमान व आदर आहे, परंतु जे सुशोभीकरणाचं काम चालू होतं तिथं जे काम चालू होतं, काल ज्या अधिकाऱ्यांनी चुकीचा जबाब दिला त्या जबाबामुळं आदिवासी बांधवांच्या भावना तीव्र झाल्या आणि त्यामुळे त्या दोन ठेकेदारांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आहे. तर आमची प्रमुख मागणी आहे की ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल न करता त्यांच्यावर इतर गुन्हे दाखल करावे आणि त्यांना शासन झालं पाहिजे. आद्यक्रांतिक राघोजी भांगरे सर्वांचं प्रेरणास्थान आहे, त्यांना शासन करा, पण त्या ॲट्रॉसिटीच्या आड लपून असा गुन्हा दाखल होऊ नये ही आमची सर्व मराठा बांधव असतील, ओबीसी बांधवांची मागणी आहे. अकोले तालुक्यात अतिशय गुन्हागोविंदाने सर्व समाज नांदत असतो. इथं मुस्लिम समाज असो, ओबीसी असो, आदिवासी समाज असेल, इथं दलित समाज असेल, सर्व समाज हा गुन्हागोविंदाने नांदत आहे. त्यामुळे या समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि अकोल्याचं वातावरण खराब होईल अशी कुठलीही गोष्ट या होऊ नये यासाठी हा ॲट्रॉसिटी कायदा मागे घेतला पाहिजे. या कायद्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठी क्रांती मोर्चाच्या माध्यमातून 58 लाखाचे मोर्चे निघाले होते. त्यामुळे या कायद्याच्या सर्व समाजामध्ये भीती आहे. त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की हा कायदा ॲट्रॉसिटी का जो गुन्हा दाखल केला आहे तो मागे घेण्यात यावा. तसेच ज्या अधिकाऱ्याने चुकीची माहिती देऊन ज्या समाज बांधवांच्या, आमच्या आदिवासी समाज बांधवांच्या भावना दुखावल्यात आणि त्याच्यामुळे त्यांच्या भावना तीव्र झाल्या, तो त्या अधिकाऱ्यावर सुद्धा हा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या सुशोभीकरणाच्या कामाच्या निमित्ताने अकोले तालुक्यामध्ये काल काही ठेकेदारांवर ॲट्रॉसिटीसारखा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला. खरं तर या देशातल्या सर्व महामानवांच्या प्रती आपल्या सर्वांची अस्मिता आहे आणि म्हणून सर्व महामानवांच्या विषयी सर्वांना आदरच आहे. त्यात या आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या विषयी फक्त अकोले तालुक्यात नव्हे तर देशभरातून आम्हा सर्वांना आदरच आहे. या निमित्ताने काल जी काही घटना घडली त्यामध्ये बांधकाम करताना जे काही प्रोटोकॉल पाळायला पाहिजे ते पाळून न पाळता जर कुठली गोष्ट केली असेल तर संबंधित ठेकेदारावर इतर कलमाखाली कोणताही गुन्हा दाखल केला तर आमच्या समाजाच्या वतीने त्याविषयी कुठला आक्षेप नाही. परंतु आज अकोल्यामध्ये आम्ही मराठा समाज व ओबीसी समाज एकत्र मिळून ही मागणी करत आहे की या तालुक्यामध्ये सर्व समाज गुन्हागोविंदाने राहत असताना सुद्धा काहीही कारण नसताना ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल करून समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा हा जो काही प्रयत्न चालवलेला आहे त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. ही घटना का घडली याचा मागोवा घेतला असता PWDच्या अधिकाऱ्यांनी कारण नसताना दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केले आणि त्यामुळे आमच्या आदिवासी बांधवांमध्ये गैरसमज निर्माण झाला व ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणून आमची या निमित्ताने एवढीच मागणी आहे का संबंधित ठेकेदारांवर करण्यात आलेला ॲट्रॉसिटीचा गुन्हा मागं घ्यावा, त्याला इतर कर्माखाली जी काही शिक्षा असेल ती त्यांनी ती कायदेशीरदृष्ट्या करण्यात यावी. या निमित्ताने सकल मराठा समाज अकोले तालुका व ओबीसी बांधवांच्या वतीने आम्ही अकोले बंदची जी हाक दिली त्यामध्ये सर्वांनी सहकार्य करावं व यापुढेही अकोले तालुक्यामधली जी जाती धर्मातली जी एकनिष्ठ वीण आहे ती कायम टिकावी हीच आमची या निमित्ताने अपेक्षा आहे. व सर्व समाजातल्या बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे की ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा एकमेकावर दाखल करू नये, आपली समाजातली वीण घट्ट ठेवावी. या निमित्ताने आम्ही सर्वांना पुन्हा एकदा अभिवादन करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय राघोजी.